निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अतिशय दुर्दैवी अशी घटना समोर आली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील मांडवे बुद्रुक येथे चांदशावली दर्ग्याच्या घुमटाला कळस चढवण्याचं काम सुरू असताना बुधवारी दुपारी 2:30 वाजायच्या दरम्यान घुमटाचा स्लॅब कोसळल्यानं एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 3 कामगार जखमी आहेत. त्यातीलही एकाची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. सुभाष तुकाराम नरवड वयवर्षे 22 असं मृताचं नाव आहे, तर अनिल गोयल तिरवडल वयवर्षे 25 हा गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. अमोल व्यंकटी चुडामन वयवर्षे 18, बालाजी मारुती गुलवड वयवर्षे 30 असे जखमींचे नावे आहेत. सर्व कामगार हे नांदेड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. ठेकेदार प्रकाश धुळगंड यांनी या दर्ग्याच्या नूतनीकरणाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, मात्र त्यांचा संपर्क होत नाहीये. गंभीर जखमी कामगारांना डॉक्टर प्रदीप कुटे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान उपचार चालू असताना सुभाष तुकाराम नरवडे याचा मृत्यू झालाय. अनिल तिरवडल याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देखील यावेळी डॉक्टर प्रदीप कुटे यांनी दिली आहे. Rajsatta news bureau, Sakur.